सकाळ सकाळी शाळेची गडबड, दोघे आपापल्या पोण्या घालून चालत आणि हे फिरून आले. मळ्यातली कामं आता सध्या थोडी ओसरले, म्हणजे सकाळ सकाळी दारं धरायचं संपले. बाकीचं काय चालू आहे सांगा की. मळ्यातली कामं मका काढायचं तोडायचं चालू आहे, त्यामुळं सात साडेसातला गेलं तरी पण चालतंय.
आता काय चालू आता?
हा हो का हे घाला तर हम्म कानातलं सईचं काय सापडलंच नाही, शोधलो शोधलो नशिबात नव्हतं.
हम्म.
ठीक आहे म्हणलं. तर गेल्या वर्षी कधी होता अधिक महिना? त्याच्या गेल्या वर्षी होती का गेल्या वर्षी?
हम्म. दोन वर्ष.
होय का? तर सईच्या आजीनं ना सईला आणि स परला दोघीला सेम टू सेम कानातलं आणलं होतं. तर आमच्या इकडं ना हा बोळवण म्हणतात बोळवणीला. तर मी आहे पारुशी, त्यामुळं सई तू असं धरून दाखव कसं असं कसं आहे. बरेच ताई नवीन आहेत, तर असं दाखव असं. हे बघा असं डिझाईनचे आहेत. तर ते आत्ता म्हणजे घालायचं योग आला. हे बघा अशा पद्धतीचं डिझाईन आहे सईच्या आजीनं. तर कोण कोण कुणाकुणाच्या आजीनं असं नातीनं बोळवण करतात. जसं की बघा दोघीला छान छान कपडे आणलेले होते, आ लाडू करून आणलेले होते, बायका बोलवलं होतं,
हम्म. अच्छा.
रिंगा वगैरे आणून ना पोरणीचं बोळवण केलं आईनं.
नारळ.
तर खेडेगावात तर अशी प्रथा आहे, शहरात आहे का नाही मला माहित नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला माहिती आहे
नाही.
नाही? आमच्या इकडं लय सोलापूरच्या साईडला. जसं की आमची मामी आमचं पण बोळवण केली होती.
आज बोलतो.
आमच्या इकडं तर सांज्याच्या पोळ्या का घाला की काय झालं?
नाही. आजच्या दिवस राहू दे.
शनिवारी घालायच नसते का नवीन?
आजच्या दिवस राहू दे, उद्या घालू.
त्याला काय होतंय?
नवीन घालाय नसते.
बर नको बाया सोरू, आधीच नाट लागलेले.
मग आजी आजी हे करते.
हा आजी वरडल मग.
आजी
हा
असं एक दिवस हे करू नये काय की असं दिसत नाही आपलं काम आपण जातोय.
<laughs>
ते ते आहे आहे
बघ इकडं ना इकडं ना इकडं ना. तर एक सव्वा ग्रॅमचं हे कानातलं आहे दोघींचं पण.
हा, माझं आहे हे.
अरे बापरे, मग हे काढून ठेवावं लागेल मग.
नाही, हे माझं आहे. हे
असं ठेव ठेव,
असू दे दोघ,
बारक आहे.
असू दे असू दे, ए ठेव.
असू दे असू दे.
हा, बघायले.
हम्म बर कुठला दिलेलं ठेवा तुझ्या का?
चल. हा हा, ही दिदीच आहे.
बर हे ठेवून टाकूया. का चपात्याला?
हा.
हा भूक लागली म्हणजे लागते, नाही तर नाही. आज देवपूजा करताना लकीला सुद्धा नामाटी ओढले <laughs> स्वराला. तर सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. लकी रांगोळी पुसायचं नाही, मस्त अशी रांगोळी काढले आणि लकी सारखं पुसत असतो, त्यामुळे छोटे तुळशी पुसले तर पुसतच पुसते. चला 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 निवांत टीव्ही बघत बसा.
बसायचं नाही हा. पण मला खेळायचं
बर खेळा, नको लकी सोबत नको, या निवांत बस म्हणे स्वरा. नाही काय करत खरं बा, पण राहू दे, दररोज लावू आपण. जा आता लकी.
नंतर खेळ.
अक्षो दुखतंय का आता?
काय? नाही.
आता तू अजिबात दुखत नाही ना बाबा?
इथं एक दोन फोड उठाले, ते कशाच उठालेत का माहिती.
दुखत होत.
ओके ओके, दुखतंय का रे?
मच्छर
होय हो, मच्छर आहे काय मला माहित नाही. पिकाय लागले त्या औषधान कमी होईल की काल आणलेलं.
हम्म. दिलं औषध दिलं की गोळ्या औषध दिलं की.
हम्म अक्षूला आज आत्याने आंघोळ घातलंय, पट्टी भिजवायची नाही.
हा.
हा
भिजवायचं नाही, भिजवायचं नाही.
<laughs> भिजवायचं
आता जेवण करून गोळी खायची, औषध प्यायचं. हा.
माझ्या खाती ना. सकाळचे वाजलेत नऊ, तर पोरं पराठा नको म्हणतायत. तर आईचा माझा छान गरमागरम नाश्ता. आई दही देऊ का सॉस देऊ? इधर आणि इथं डाळ शिजत टाकले.
चमचे ह्यातच ठेवला.
हा सोनू घेते काढून,
काय
सोनू घेते सारखी दही.
दे.
हा चुलीवरतीच ना हे आपले घरची डाळ शिजत घातले. तर ह्याला रवीनं मस्त गरगटून घेणार ना, तडका मारून आणलाय. तर जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं हळद, लाल तिखट, धना पावडर. हे बघा आणखीन छान गरगटून ना ह्याला. तर पाणी घालायच्या अगोदरच गरगटून घ्यायचं, म्हणजे डाळ अगदी बारीक होते. तर डाळ गरगटून ह्यात आणखीन थोडंसं पाणी वाढवते आणि घरची डाळ खरंच चवीला खूप छान लागते. काल केलेली डाळ हे बघा असं वाळत घेतले. आणि जे ह्याच्यामध्ये डाळ बारीक हरभरं पडलेलं असते ना, ते परत आम्ही ना असं हॉलमध्ये खाली टाकून निवडत असतो. तर इकडं
पाचशे घालते तरी नाही घालत.
किती घातलंय आता आई? किती?
पाचशे.
पाचशे का? तर आज एवढी डाळ आम्ही भरडली का मग आमचं वर्षाची डाळ होऊन जाते. तर ननंदबाईला, जाऊबाईला, आम्हाला एवढं दिवाळीपर्यंत आम्ही घालवतो. दिवाळीला परत फ्रेश डाळ आम्ही भरडतोय. तर भिजत घालायचं काम मात्र आईकडं असतंय, मी फक्त बघते. आणि भरडायचं काम निम्मं तर आईच भरडते त्या. मी माझं काम करून वगैरे मग मी आईला भरडू लागत असते. घरची डाळ ती घरचीच डाळ. किती एक अर्धा तास भिजवायची असते ना आई? अर्धा तास. हम्म. आणि आपले कालचे सांडगे हे बघा, मला वाटतं एक दोन तीन दिवस लागतील वाळायला, कारण की सांडगे म्हटलं की जाड असतात, असं ओलायला लागलेत हे बघा, पाकळ्या ओलतात म्हणजे हे असं. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बघा साडे दहा वाजलेले आहेत. तर काय म्हणजे घरातलं जे काय आपलं सामान काय असतं ना दररोजचं ग्रोसरीमधलं आणायचं आहे, तर बऱ्यापैकी बरंच संपलं आहे. खूप दिवस झालं आणून, पण आज उद्या आणू आणू म्हणत राहिलेले आहे. आणि शो रडायचं नाही हा. तर त्यांना म्हणलं पॉपकॉर्न करून द्यावं. तर टी व्ही बघत दोघी पण बसते आणि त्यांचं खाऊन पिऊन पण झाले. तर त्यामुळे म्हटलं कुठं उन्हात न्यायचं यांना, ऊन खूप आहे का नाही इकडं बघ.
ऊन खूप आहे.
ऊन खूप आहे.
हा, पहिला म्हणले आता मी येते सोबत, पण नकोच म्हटलं. आणि तिला असं भरपूर तेल वगैरे लावून चंपी केले. स्वराला पण तेल लावून छान असं विंचरलेलं आहे. आता आत्या पॉपकॉर्न करते. हा, आत्या येस तर थांबायचं. खायला आणते तुला काय तर. हा, तिला म्हटलं काय तर खायला आणते. तर चला पटापट आवरून मला पण उन्हाच्या आत जाऊन यायला लागेल ना, परत ऊन खूप होऊन जाते. आणि मस्त तर मी भरले की नाही अक्षू?
भेटली आहे.
खरं सांग, भरले ना? तर कुरकुरे पण आणून ठेवले. तर टाइमपासला पण म्हणते संध्या वहिनी सई वहिनी आल्यानंतर तर ठीक आहे, सगळे मिळून एकत्र खाते, चांगली गोष्ट आहे. तर म्हणलं पॉपकॉर्न तर म्हणजे टाइमपास आठवण येणार नाही त्यांना माझी. ए एक द्या स्वरा गोळी बघ, एक दिली ना.
हा. हा.
हम्म. आणि आल्यानंतर बघा, आणि आज हरभरा पण आईने भिजत घातलंय. मग ते अर्ध्या तासानंतर ते आई काढते, उन्हाला लावते. आणि थोडंफार असं वाळलं ना, जास्त कडकडीत वाळून द्यायचं नसतं. कडकडीत जर वाळलं तर मग ते हरभऱ्याचं कूट भरपूर असं पडतंय. त्यामुळं आज आईला मी पण आज भरडू लागणार नाही. जास्तीच असेल तर मग मी आईला असं भरडू लागत असते. तर पटकन आपल्या दोन मिनिटात होऊन जातंय. तोपर्यंत आपलं बाजाराची पिशवी वगैरे काढायचं होतंय. दूध तापवून घेतले चुलीवरतीच, ते पण सगळं फ्रीजमध्ये ठेवते. एक खाल्ले, दोघी भांडणार काय नाही ना आजी काय?
नाही.
आणि हे मनी प्लांट काय सुका लागले हो? आणि काल बघते आणि हे बघा, एक अर्ध तर पाणी संपलेलं होतं ह्याच्यातलं. हे बघा उन्हानं एवढं पाणी संपलेलं होतं एवढं. परत मी सकाळी पाणी ह्याच्यात वाढवले तर एकदम सुकल्यागत होत होतं. का होत नाही ह्याला?
काय होतं?
चला पिशवी घेते. कुकर हा पोरींना तर कुकरमध्ये पटके झट होते. तर हे दोघांना देते. अहो का खायचं भांडायचं नाही, गरम आहे. हा जाऊ का मी? ओके. मिरच्या ना नीट करून मला वाटतं दोन महिने तरी झाले असतील. मसाला करायचा करायचा म्हणून ठेवला, करायचं झालंच नाही. तर भावकीचं मोठं गाव आहे, सुतकामुळं वगैरे करायचं राहिलं. आणि दुसरी गोष्ट ह्याचं लग्न त्याचं लग्न, परत मळ्यातली कामं, ह्यामुळं ना मसाला थोडासा मागच राहिलेला आहे. म्हटलं आता चला मसाला करूया. तर चार किलोचा मला मसाला करायचा आहे. त्या बेतानेच आपण जेव्हा सौदेवाल्याकडे जातो त्यावेळेस त्यांना म्हणायचं की माझ्या एवढ्या एवढ्या किलो मिरच्या आहेत, तर एवढ्या मिरच्यांना किती खडा मसाला लागतो.
तर ते अगदी व्यवस्थित असं त्यांच्या मापाने ते देत असतात. तर बघा, मला चार किलोचा मसाला करायचा आहे म्हटल्यानंतर मला बरोबर चौदाशेच रुपयाचं ना मला खडा मसाला लागलेला आहे आज. तर सगळं घेऊन झालं. ज्या ताईंना ना असा प्रश्न पडतो की एवढ्या एवढ्या कि म्हणजे किती मसाला घालायचा, खूप मला पण खूप टेन्शन यायचं आधी, पण आता नाही काय वाटत. तर एक टेक्निक सापडलं आहे, तर सरळ त्या दुकानदाराला विचारलं की देतात. तरी मला ना जिरं, परत मोहरी आणि मेथी घरचं आहे, हे का मी विकत आणलेले नाही. आणि शिकाकाई घ्यायची होती, शिकाकाईसुद्धा घेतलेलं आहे. ज्या दुकानात गेले होते ते दुकानदार सबस्क्रायबर निघाले. बरं वाटतंय <laughs> जेव्हा एखादे सबस्क्रायबर भेटतात आपल्याला. तर हे बघा, त्यांचं दुकानचं नाव शुभम मसाला असं आहे. तर सांगोल्यामध्ये आम्ही आमच्या अण्णापासून ना तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे येथूनच मसाला घ्यायचे हे मला सांगत होते. तर तो दादाही खुश झाला जेव्हा आम्ही सांगितलो आमचा रेकॉर्ड. तर म्हणजे पोरं पण आता घरी बघा खायला न्यायचं तर नाही काय न्यायचं दुपारचं तरी ना दुसरं काय तिखट मकट नेता येत नाही. जसं की समोसा न्यायचा होता, पण हे म्हणाले की आपण कलिंगडच नेऊया, कारण आज शनिवारचा बाजार असतो ना, मग पोरं दोन टाईम ना असं तेलकट खाणार नाही. जसं की आता सकाळी समोसा आणि संध्याकाळी वडापाव. आणि खास करून मला अक्षूला आणि स्वराला ना आठवडी बाजारचा वडा वडापाव कसा असतो हे मला दाखवायचं होतं. कारण की बघा आमच्या इकडे काय आठवडी बाजार नसतो माहेरी, तर दररोजच बाजार भरला जातो, त्यामुळे मुलांना काय माहिती नाही. म्हटलं संध्याकाळीच बेत करूया वडापावचा. त्याच्यानंतर काय जे घरात लागणार आहे साहित्य ते साईडला परत काढायला येत आहे. फुटलंय का? ए बाळांनो गार व्हायला ठेवा, गार. जेवण करूया आता आपण. हा, जेवल्यानंतर खायचं काय? हम्म, चला हा ठेवा. स्वरा जेवली नाही? जेवली, जेवूया आपण आता. चला.
आवडतंय कलिंगड.
आवडतंय हे अक्षो वडापाव आवडतंय? बाजारातला वडापाव आणू दे का? दुख दुखतंय का? स्वरा तुला आवडतंय? आता भरपूर असं ऊन पडलेलं आहे, दुपारचे दोन वाजलेले आहेत. काय करायचं असतंय?
झोपायचं.
झोपायचं असतंय. झोपणार का नाही? सरळ नाही म्हणते ते.
आई, बाबांना दुसरा कलर लावला.
जा हात धुवा जा. पोट भरलं का? हा.
तुझं साहेब आहे, तुझं बनला का? भरत नाही तुमचं. पटापटा खाणे, बाजूला होणे. चाळण घेतली होती, चाळण नाही नाही घेतली नाही म्हणून बरं झालं.
आणली काय? मग
आणि सेम असलीच दीडशे रुपयाला.
दीडशेला ती अडीचशे म्हणली.
हा. ऐका की मग तिला काय परत विचार केले, घरात तर सेम असंच दिसतंय, काय करावं कळना.
हा. हा.
मग दुसरी बघितली, दुसरी जरा लय मोठी होती, डाळ पडायसारखी होती, पण गव्हा गव्हातलं नाही बाई, मोठीच होती.
हा. हा. हा.
हरभरा पडाय हरभरा पडते ती बघा बारीक, पण ती अहो लय मोठं आहे हो, तारच मोठं लय.
बारीक हा. किती तीस तसली पण लय मोठं तिचं ते. होय बारीक.
मग
आता ती काल शालन म्हणली की नाही वहिनी कुठ किती मी धरलं बारीक, ते बारीक हरभरा कुठं झालाय.
हा हा बारीक हरभऱ्याचं गोळलं.
मी आता काय केलं, मोठं धरलं या हरभरा तसाच पडलाय.
हा हा. मग ती काय केलं, तुमच्या वयाची एक आजी होती तिथं.
हा. मी गेलं बघते मी हा.
आहा, तुमच्या वयाची आजी होती, तिला म्हणलं तुम्ही कवा हरभरा केला का हो, म्हणलं हरभरा.
हा. हा.
मी म्हणलं मावशी घ्या लागली, ह्यातनं डाळ पडतंय का जर सांगा म्हणलं.
हा.
तिनं म्हणले माझ्या घरात हाय डाळ, डाळ पडत नाही काय नाही, घेऊ नका म्हणते.
म्हणजे
मग घेतलेली परत केली दीडशे रुपयाला,
अगो बाई.
सेम हीच.
हम्म. नाही तर सगळं मिळतंय, पैसे दिले की सगळं.
आई बा पैसे सगळंच मिळतंय वा आई आता.
हो बाई.
आई आता तिथं ना काय मिळत नाही असं नाही, सगळं मिळतंय. ती तुमच्या वयाची आजी होती, मला म्हटले तुमचं कितीचं सामान झालं, आम्ही म्हणलं एवढ्या एवढ्या हजारात झालं, तुमचं किती झालं मी विचारले, तिनं म्हणले आठ हजार झालं. मी म्हटलं मावशी महाग का स्वस्त पडलं? तसं नाही ग बाई, ह्या दुकानात आले की सगळंच मिळतंय, बघील ती घ्या वाटतंय, पैसा लय होतंय, तसं झालंय काम.
हं. हं.
मग घेतली नाही बरं झालं चाळण, उगाच भरती.
मग काय,
ए बाई बोलवली का सगळ्याला चहा दुधाला?
पट्टी करून आणल्यावर चालायला लागली, नाही तर लंगडी चालत होती.
आ हा लंगडी चाल. आवा आई त्यात घाण निघाली, घाण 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 निघाली.
हे बघ किती आली. तिची आई म्हणते म्हणा अं, तिला उठतंयच म्हणा.
होय का?
हा. काय ते बँड बँड तिला उठतेच म्हणली, ती परी सांगत होती.
पिकलंय कराट कराट. आणि सगळं फरशी वगैरे क्लीन करून घेतले. भांडे आहेत बघा जेवलेले, आणि कलिंगड खाल्लेलं टाकायचं ह्याला आपलं गंगू संगूला.
लोक बँड बसले.
आणि चहापत्ती आल्या आल्या काढलं तर डबा घासला होता, तर यात ओतायचं चालू आहे माझं.
भांडण नाही, दंगल नाही, काय नाही.
आणि आईला इथं बोलवस तर माझं सगळं नाही चहा उतू गेला,
तुमच्या पुरी
शांत आहे.
स्वच्छ गॅस धुतला होता माझा.
आमच्या पोरी शांत असते,
तुमच्या मुली सगळ्यात शांत, तुमच्या मुली होय आई, तुमच्या दोन मुली लय शांत.
लय शांत.
<laughs> सारखा सारखा भरू दे चहापत्ती मला, सगळी चाळून काढूया बाजूला.
चहापत्ती आणली.
हम्म
आणि आमची एक चिठ्ठी होती वाड्यात, तिने नेऊन वतली का
हा.
कलरची कलरची
हम्म कलर कलर खेळायला नव्हती खेळ.
तुमच्या काळात कलर खेळत होती आई?
ती काकी आमची काय बी करायची बरं.
<laughs>
आणि परत काय झालं?
काय नाही, रागवत नव्हते.
आता काय सांगितलं
रागाला येत नव्हती.
रागाला कलर टाकलं की रागाला येत नव्हते.
हा, रागवत नाही.
काय बुरा ना मानो होली.
हा बुरा मत मानो, काय बुरा मत मानो होली है. <laughs> ह्याला मग किती हसू यायला लागले.
नंतर की नाही कोणाला
<laughs>
म्हणजे
काय नाही
आई माझ्या काय ब्रँडेड साड्या आई किती
आणि बाबांच्या कपाटात पण साड्या.
सांगतो सांग.
साड्या सांगते तेव्हा बघा हो आई.
नाही आजी अं, बसत नाही म्हणून कुचून कुचून असं भरले.
होय हो आई, माझ्याकडे साड्या काय लय ब्रँडेड नाही त्या. तीन तीनशेच्या साड्याला का साड्या म्हणतात का आई?
तीनशे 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 दोन कपाट भरलंय, सुटकेस भरलंय.
तीनशेच्या असो नाही शंभराच्या असो, हाय नाही का सोनू? तीनशेच्या असो नाही शंभराच्या असो.
ते काय नाही बाबा, माझ्याकडे तर साड्या ब्लाऊज नाही ती. ह्यांनी म्हणतात माझ्याकडे एकच शर्ट एकच पॅन्ट आहे.
आहे ना?
हा मी पण दररोज एकच साडी घालत असते माहितीये तुला. ए धरा चला चहा
आता कुठं बसलाय?
हळू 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 सांडल सांडल.
जरा, एक त्या कोपऱ्याला एक ह्या कोपऱ्याला. बिस्किट खाणार आहे का? ए
बाबा पाणी संपलं.
त्या साडीला दंड घरी दंड घाल अजून जिजी घालत होती.
मला माहिती आहे. जिथं मी मी शिवून दिल्या आजींना, मध्ये फाटलेलं ति तिथनं फाडायचा आणि मध्ये जोडायचं परत.
हा नवा दुसरी साडी जोडायची.
दुसरी साडी जोडायची.
ही ही साडी फाटली आणि ही जोडाय अशी नाही, ती साडी ह्याला जोडायची.
हं.
परत परत मी म्हणलं ही ह्या गावाला असली कसली पद्धत, आमच्या इकडे असली नाही, मागणी मागणी नेसते त्या म्हटलं.
हं.
मग त्यांनी नाही वर्षाला दोन साड्या म्हातारला घेत जाऊ म्हणे.
हं.
पंचवीस पंचवीस रुपयाला साड्या यायच्या पहिल्या नागपूर.
पंचवीस रुपया साड्या म्हणलं नाही, तुम्ही भरपूर साड्या घ्यायच्या मग.
दोन साड्या पैसे
अगं ते म्हातारे झाल्यावर तुला म्हणतील हा हजारच्या साड्या पाचशेच्या साड्या मग किती
वर्षात दोन
माझ्याकडे तीनशे साड्या आहेत, तीनशेच्या तुम्हाला आता सांगते,
घेऊन ठेवायला पाहिजे? अहो तीनशेच्या साड्या मग शंभर घेऊन ठेवायच्या असं म्हणली
दोनशे रुपये
तीनशेच्या साड्या आहेत त्या माझ्याकडे.
म्हणजे
दोन साड्या आणि दोन पीस घेऊन
तीनशे साड्या तीनशे साड्या द्या.
किती आहे त्या?
द्यायचे.
तीनशे.
तीनशेच्या साड्या तीनशे बरोबर आहे.
बघा बाई,
बरोबर आहे.
तीनशेच्या साड्या तीनशे, असं कुणाकडे तीनशे साड्या असतील का बाई?
आजी ती कपाट तुझं कपाट एक भरलं, आमच्या कपाटात अजून ठेवलंय, आमचं कपाट आहे त्यात आमचं सोडून तुझंच आहे.
हा सगळ्यात जुनं मॉडेल साड्या आहेत आई माझ्याकडे.
हा ते आहे आणि वरच्या सुटकेस मध्ये
आणि आम्ही मी इजूच आहे ना दंड घालून नेसल्या साड्या.
तुम्ही नेसला दंड घालून?
आणि मग सहावारी साडीला दंड घातला, सहावारी साडीला निर्या होत
अ,
दंड घालून म्हणजे दोन साड्या मधनं फाडायच्या,
नाही त्या म्हणून
आता आई आता तशी साडी आल्या माहितीये का, जोडून आलेली.
जोडायच्या.
हा माहिती आहे ते.
पदर घ्यायचा, त्यामुळे हिथं फाटायचं. मग हिथनं का नाही फाडायचं, हिथनं एवढं काढायचं, ह्याला आणि ह्याला दंड घालून नेसायचं.
हा शे
निरी पडत नाही म्हणून हिथं खवायचं
अरे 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 अरे, आणि ते तटकल मारत नव्हतं का चालताना?
असं काय. हा असलं
काय काय आणताय? टोमॅटो कुठ पडते का नाही कुठ?
नाही. ही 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 आहे का नाही ही
करते काढ त्याला दुखेल.
हा ही काढलं का?
ही ही डाळ पडेल म्हणून बारीक धरते.
आम्ही काय आम्हाला काय यावं आई असलं ते.
ही घोळलंय मग.
आज एक पाहिली आईने डाळ भिजत घातलेली ना, म्हणजे हरभरा, तर त्याची डाळ केलं. तर उपनायचं पाकडायचं जे शेवटचं असतं ते आई सगळं करतात, कारण की आईच म्हणतात बघ अश्विनी बाकी तुला जे कामं आहे ते कर, बाकीचं ही जी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ते काय मला जमत नाही, पण दळायला मात्र मी परफेक्ट जात्यावरती शिकले आहे. तर बऱ्याच ताईंना असा प्रश्न होता की आज अजून पण तुमच्या घरात जात्यावर दळलं जातं का? तर खरं सांगू का, आई आमच्या आजवर जात्यावरच सगळं दळतात. बेसन पीठ पण आई जात्यावरच करायच्या, पण जेव्हापासून आपली गिरणी आली ना तेव्हापासून आता मी गिरणीवरच बेसन पीठ करते. तर त्यांना बेसन लाडूचं पण पीठ जे आहे ना जात्यावरचंच आईंना आवडतं, पण तेही मी आता गिरणीवरचंच करते. म्हणजे इतकं आईंना जात्याची सवय आहे आणि गरजेचं आहे. आणि खरंच गिरणीवरती आणि जात्यावरती भरडलेलं दळलेलं पिठामध्ये बरंच असं फरक असतं. तर घरच्या झाडाच्या आपल्या शेवग्याच्या शेंगा काढल्या, बरेच असं शेवग्याचे शेंग आणि वडापाव पण मुलांनी खाल्लं होतं. म्हणजे आता संध्याकाळी करायचं तरी करायचं काय, तर अंड्याची पोळी, गरम गरम चपाती, भाकरी असं मेनू होता. तर अक्षूचं असं म्हणणं होते की आत्या मला तिखट अजिबात घालू नका आणि कांदाही घालू नका, फक्त मिठाचा तिला ऑमलेट पाहिजे होतं. मग असं केलं, परीला आणि अक्षूला एकाच बाउलमध्ये दोन अंडी अशी फोडून घेतले तर मिठाचं, आणि एका बाउलमध्ये जसं की बघा सई तरी काय अजिबात मटण अंडी खात नाही, तर ह्यांना आणि स्वराला कांद्याचं एका बाजूला असं माझं अंड्याचं मिश्रण तयार करायचं चालू आहे. कारण की बाहेर चुलीवरती मला स्वयंपाक करायचा आहे, जे काय तयारी असते ते किचनवरती सगळं करून घेते. तर बाजारचा वडापाव दोघींनाही खूप आवडला आणि दोघेही छान रमले गेलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने संध्याकाळचं माझं रुटीन असते, तिथेच करायचं गरम गरम चुलीवरती आणि तिथेच मुलींना मी बोलवत असते, ज्यांना किती पाहिजे ते तिथेच गरम गरम खातात आणि त्या निमित्तानं गप्पा गोष्टी पण होतात, मुलं किती खातात किती नाही हे पण मला समजतं. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बघा. कसा वाटला आजचा दिवसभराचा रुटीन हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि सईचं कानातलं तर अक्षूला आज पण दवाखान्यात नेऊन आणलेले, दोन नवीन कराट्याचा जन्म झालेला आहे आणखीन. पहिला कराटा थोडासा आता मावळा लागलाय, पण दोन कराटे मात्र उगवायला लागलेत. तर तिथे थोडंसं तिचं ड्रेसिंग वगैरे करून आणलेलं आहे, काही नाही आता कमी व्हायला लागलेलं आहे. तर थोडीफार ती पण छान रमली गेलेली आहे. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.